लागेल माझ्या पायाला.
येणार येत आहेत, येत आहेत, छान फोटो काढते.
मध्ये कोणाला पाहिजे का फोन?
छान असे हे प्रॉन्स क्रिस्पी झालेले आहे, रवा फ्राय केलेला आहे.
हे काय
हे बघा,
नको घेऊ, नको घेऊ.
अजिबात नाही घ्यायचं.
आहे की नाही आपल्याला देव पावला की नाही?
हे बघा, यांना घेणार. हो, देव पावलाय.
हं?
<laughs> जे आणि ज्याच्या नशिबात होतो तोच माणूस जातो, असं कोणी जात नाही तिथे. रोहन पण नाही आले, हे पण नाही आले. मला कट आता.
दोन्ही आरजी नाही आले ना.
दोन आरजे आले नाहीयेत. Good morning, कसे आहात सगळे?
Good morning. मस्त.
मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजे. आता आम्ही नवीन ब्लॉगला सुरुवात करत आहोत आणि ओवी पण छान फ्रेश होऊन आलेली आहे. झाली आंघोळ?
आणि आता मी खाणार आहे मॅगी.
हो हो, मॅगी खाणार आहे. आणि माझी सुद्धा तयारी झालेली आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. नवीन ब्लॉगला सुरुवात करायची आहे. आणि छान असं रात्रभर पाऊस पडत होता, पण सकाळी ऊन आलेलं आहे. आणि आता स्वप्नाली बनवत आहे कॉफी. आता ती कॉफी घेऊन येईन, कारण काल पण तिनेच मला कॉफी दिली आणि आज पण तीच कॉफी देते. तर आला आवाज, अगं बाई, आली आली बघा, आलीच कॉफी.
कॉफी.
आणि काल पण आहे ना तीच सकाळी आली विजुताई कॉफी, परत संध्याकाळी पण विजुताई कॉफी. आणि मला उद्या आता मलाच बनवावी लागणार घरी. येशील का घरी कॉफी घेऊन? कारण आम्ही दोघी ना खूप कॉफी पितो आणि आम्हाला घरातले ना खूप ओरडत असतात, नुसते कॉफी कॉफी पित असता तुम्ही, तर काय झालं कॉफी पिली तर? लोकांना चहा, कोणाला चहा आवडत असतो, पण आम्हाला आवडते कॉफी, त्यामुळे तिला बरोबर कळतं. Thank you Swapnali. हो हो, चला आता आता कुठे जायचं आहे, काय जायचं आहे, आता ह्यांचं प्लॅन होतं आहे, कोणाकोणाच्या आंघोळी चाललेल्या आहेत, तसं मी तुम्हाला सगळं अपडेट देतच राहील. चला आता कॉफी प्या, तुम्ही सुद्धा कॉफी प्यायला या. चला आता माझी तयारी झालेली आहे. मी अशी मिडी घातलेली आहे आज. आणि आता कोण कोण कोणाची तयारी झाली आहे का ते पाहते. आणि आज काय प्रोग्राम आहे ते आता खाली सगळे डिस्कस करतील, कुठे जायचं आहे, काय जायचं आहे. आणि गाडीवाल्याला आम्ही 10 वाजता बोलवलेलं, 9:30 वाजलेले आहेत. आता पुढचा प्रोग्राम कसा असेल काय ते मी तुम्हाला पुढे सांगत राहते. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि लाईक करायला विसरू नका. निघायचं ठरलं तर मला ट्रायपॉड घ्यायचा, पुन्हा पॉवर बँकची बॅटरी घ्यायची, कारण कधी कधी ना शूटिंग करता करता माझी बॅटरी लो होते मोबाईलची, मग अर्धवट शूटिंग राहतं. आता एक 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 जणांची तयारी. स्वप्नाली ओके नाही का? टचअप बाकी आहे का तुझं अजून? थोडासा टचअप. हा स्वप्नाली बघू, ये, थोडंसं बाकी आहे का?
अगे ये ग, हे बघ, अशी आम्ही थोडीशी दाखवते स्वप्नालीला. स्वप्नालीमध्ये माझी तयारी व्हायची बाकी आहे, लिपस्टिक लावली. ये ये, मी खाली आहे. इथे चिनू एकटीच बसलेली आहे. कुठे गेले सगळे?
नाश्ता करायला.
अरे बाबा, चला चला, आम्ही पण जातो आता नाश्ता करायला. सगळेजण नाश्ता करायला. लाईट का नाही लावली अजून जरा? अरे वा, अगं बाई, तुम्ही तर दोघे सेम सेम झालात. काय हो मंगलताई, भाऊ बहीण आपण ना दोघे बहीण भाऊ. काय काय वाटाण्याची उसळ आणि पाव.
हिरव्या वाटाण्याची उसळ.
हाय. रोहनची पण तयारी झालेली आहे. अंकलचा नाश्ता झाला तुमचा नाश्ता? अरे वा.
मम्मीला बोलव ना.
करतोय आता नाश्ता करायला या. छान अशी वाटाण्याची उसळ आहे आणि पाव आहे. आणि नाश्ता करतो. गाडी आली का गाडीमध्ये सगळे बसतो. एकेकाची जशी तयारी होते तसे सगळेजण येत आहेत. त्याच्यावर छान अशी लसूण शेव घालते, खूप छान. आणि तुम्ही सुद्धा नाश्ता करायला या. कुठे जायचं?
आज पणजी.
पणजी. रोज सकाळी उठलं, तयारी करायची आणि विचारायचं आज कुठे जायचं. जिकडे तुम्ही दाखवाल आम्ही तिकडे यायला तयार आहोत.
आज पणजी जायचं, ओल्ड गोवा.
कालची पण खूप छान पिकनिक झाली, छान स्पॉटला जाऊन आलो आणि आता पणजीमध्ये जायचं आहे.
आज पण छान होईल.
चला आता गाडीमध्ये जाऊन बसूया आपण.
हॅलो.
हॅलो हॅलो, हाय, चला.
म्हणजे जास्त खोल पाण्यात वगैरे जाऊ नका, म्हणजे आता समुद्र खवळला जातो.
ए बिजू, तुझा ब्लूटूथ कनेक्ट कर ना याला.
हा. स्वप्नाली, हॅलो, नीव हॅलो कर, हॅलो कर, हाय कर.
हॅलो.
तुमचा ब्लूटूथ बंद
आम्ही
तुम्ही
करा.
पाठी मजा करतोय.
करा करा, मजा करा.
स्विमिंग खेळतोय.
काय खेळायचे ते खेळा. स्वप्न. चला आता आपल्याला डेस्टिनेशन आलेलं आहे, आपल्याला उतरायचं.
उतरवतो उतरवतो. आपलं उतरवतो.
चला दाजी, दाजी
आपलं
चला, डेस्टिनेशन आलेलं आहे.
चालतंय चालतंय, चला.
आपण कुठे चाललो?
चला, सगळे गेले पुढे निघून.
मी अजून
भैया, नेकलेस, स्लीपर ले लो, गॉगल, earring, necklace, sunglasses, goggle.
चला चला, आपण कुठे चाललेलो आहोत?
आम्हाला एंट्री भेटेल.
आपण आता मंगेशी टेम्पलला आलेलो आहे.
मंगेशी टेम्पल. आम्ही अगोदर येऊन गेलेलो, मैत्रिणींबरोबर होतो, परत आपण आलो होतो ना, 4-5 वेळा मंगेशी टेम्पल पाहिलेलं आहे.
हो,
तर आता सगळे फॅमिली बरोबर जातोय. काय आपण कुठे गेले? दाजी,
ते गेले तिकडे चप्पल घ्यायला. चप्पल तुटली.
काकींची चप्पल तुटली, त्यामुळे काकी चप्पल घ्यायला गेलेले आहेत. दाजी कुठे आता? मंगेशी टेम्पल. तुम्ही गेला होतात अगोदर?
एकदा गेले. खूप वर्ष.
काय झालं अंकल?
चप्पल तुटली बाई तिची. हे वाली ती चप्पल.
नाही तुटली का तोडली काकी? हा जा जा चॉईस करायला जा अंकल.
हे बघ बरं इकडची. ती नाही ती नाही, ती नाही, ती तीच आहे तिकडची. हा हा, ती ती बघ.
बघूया काकी.
नाही नाही नाही, जेंट्स काय हो, कोणी आहे का?
सगळे असं ज्वेलरीचं किती मोठं शोरूम आहे. अरे वा, मस्त असं गळ्यात घालायला. हे मी घेतले आणि मंगलताईने हे घेतले. छान आहे ना, मस्त. इथे सगळे डिझाईन आहेत, खूप असे छान छान असे गळ्यातले इथे आहे. वरपर्यंत किती वर बघा, किती मोठे मोठे आहेत का, बघूनच एकदम. पण घाई आहे आता जरा मंदिरात जायची, त्यामुळे जास्त. पण छान दिसतंय मंगलताई, मॅचिंग दिसते आणि तुम्ही दुसऱ्या साड्यांवर पण घालू शकता. चला, हे आहे मंगेशी टेम्पल. इथे चप्पल.
नवीन आणली घेतली आता. कुठली म्हणून? तुझी पण तुटली का चप्पल? आजीची घेतली मग ती.
तुम्ही आलात जाऊन मंदिरात जाऊन आलात?
हा, ते तिथं तू जाऊन ये. तुम्ही कुठं होत्या मग?
काय नाही.
इथे फोटो नाही काढू शकत ना, इथे मंदिरामध्ये शूटिंग करायला अलाउड आहे की नाही माहीत नाही, पण मी बाहेरूनच सगळं परिसर दाखवते. मस्त आम्ही दर्शन घेऊन आता आलेलो आहोत बाहेर आणि इथे सगळेजण छान छान फोटोसुद्धा काढतात. खूप छान असं प्रसन्न वाटतंय.
मला नाही सोडलं ना, कारण हे घातलंय ना.
नाही सोडलं आम्हाला.
शॉर्ट घातले त्याने.
तू गेली का?
हा, मी जाऊन आले.
मग स्वप्नाला काय नाही, स्वप्नाला काय नाही.
नाही, शॉर्ट घातले ना म्हणून जात नाही.
मीच नाही.
दाजींनी आता तिथे थांबलो तेव्हा शर्ट घेतलं, स्वप्नालीने बॅग घेतली. अजून काय घेतलं स्वप्नाली? अजून काय खूप दाखवणार नाही सिक्रेट. हा बघू दाजी, असं उघडून बघू.
नो सिक्रेट.
अरे वा दाजी मस्त आहे.
मी मस्त दाजी, लगेच घालून टाका दाजी.
दाजी गोवा गोवा घाला दाजी वरून वर घाला, छान घाला.
दाजी त्याच्यावरच घाला. बघा किती छान दाजींनी घेतलंय, मस्त. हा. आपल्याला एक आता पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. हा
सगळे सुपारीच्या झाड आहेत.
हो, मस्त सुपारीची झाडं आहेत ही सगळी. पूर्ण मोठी अशी बाग आहे, उंचच्या उंच झाडं आहेत ना ही, छान दिसतंय. ते मंदिर, इथे रुद्रेश्वराचं मंदिर आहे, पांडवकालीन लेणी आहे आणि एक वॉटरफॉल पण आहे. आता आपण तिकडे जाऊया. इथे मंदिर आहे हे. आपल्याला अगोदर कुठे जायचंय? वॉटरफॉल पाहायला जायचं पहिलं.
नको तेव्हा पाऊस येते बरोबर.
पूर्ण धबधब्याचं पाणी पूर्ण उडतंय सगळीकडे. बापरे, इकडे बघू,
हो इकडे ना, आपण गेले.
इकडे बघा, इकडे बघा, बघा तिथे जा, जरा जरा वेळ जा तिथे, शूटिंग काढूया. चला चला, मस्त. ती छत्री आहे का मंगलताई?
लागेल माझ्या पायाला.
येणार, येत आहेत, येत आहेत, छान फोटो काढते.
थांब जरा, नाही होत बाबा.
मोबाईल खराब होतोय.
हा, हो हो, खूप जोराचा धबधबा आहे. हो, आता त्या धबधब्याच्या इथे गेलो आणि एवढा पाऊस होता ना, त्या पूर्ण भिजून गेलो.
अरे पाऊस नव्हता, त्याचे ते पडतंय ना पाणी, त्याचं ते तुषार उडत आहे अंगावर भरपूर.
आणि ते ना हा तर सगळं विसरलं, लहान मुलांसारखं मस्त भिजलो सुद्धा. आणि आमच्यातले काही मेंबर गेले तिकडे निघून आणि आता मंदिरात जायचं आहे, पण पूर्ण असं भिजलेलं आहोत. आजी आप्पा अंकल मस्त हे करता, बुट्टा खात्या बुट्टा. आम्ही पण खूप सुंदर असं मंडप आहे, वर सभा मंडप पण खूप छान आहे. आणि इथूनच बाजूला धबधबा आहे आणि इथून आतमध्ये खाली जाण्यासाठी जागा आहे. आता आपण तिथे जाऊयात. आता आपण मगाशी ज्या धबधब्यावर गेलो होतो त्या धबधब्याचं पाणी इथे खाली आलेलं आहे. असं इथे वर देवस्थान आणि हा धबधबा म्हणजे पांडवकालीन आहे, प्राचीन काळापासून इथे हा धबधबा आहे आणि ही मोठी अशी नदी येत जाते. तर इथे वडाचं झाड देखील किती प्राचीन आहे, पुरातन आहे आणि याच्या पारंब्या पण खूप लांब खालपर्यंत गेलेल्या आहेत. या गावाचं नाव हा,
साखळी. आणि इथे महादेवाचं रुद्रेश्वर मंदिर आहे आणि इथेच तो बाजूला आता आपण बघितला तो धबधबा आहे. अगदी सुंदर छान अगदी स्पॉट होता हा, मजा आली.
आणि आपण तिथे गेलो तेव्हा जोर जोरात पाऊस पण येत होता.
पाऊस नव्हता पण जो काही तो धबधब्यातलं पाणी खाली पडत होतं ना, त्याचे तुषार आपल्या अंगावर येत होते ना, असं वाटत होतं पाऊसच पडतोय.
हा, चला आता पुढचं डेस्टिनेशन.
मग त्या मंदिराबद्दल आपण काळजी करू नको तू.
हे काय फिश
बनाना आधी जेवायला
पापलेटचं फ्राय झालं का हो मामा?
पापलेट फ्राय आणि प्रॉन्स फ्राय 1 2 3 झाले.
इथे
त्या रोहनला पण पापलेट फ्राय, रोहनला पापलेट आणा.
पापलेट आणा इथं.
काकी बघा बरं, खाऊन तोडून बघा ना कसं आहे टेस्ट. फ्रेश आहे ना?
हो.
कसं आहे? मस्त आहे ना? टिप
धर.
हे काय आणलं? प्रॉन्स आणले.
कोळंबी बासमती आणला, कोणाला पाहिजे का कोळंबी विचारा.
छान असे हे प्रॉन्स क्रिस्पी झालेले आहे, रवा फ्राय केलेला आहे.
ए पप्पांना दे ना मग तू.
आता आमचं जेवण झालं, मस्त फिश फ्राय घरगुती अशी खानावळी होती. इथे स्टार रेस्टॉरंट आहे. फिश फ्राय खाल्ला, कोळंबी खाल्ली, बोंबील खाल्ले, भरपूर मच्छी खाल्ली. काय बोलत होते तुम्ही?
हे बघ, हे बघ किती फणस.
त्यांचं लक्ष बरोबर बारीक लक्ष असतं तुमचं मंगलताई.
हे बघ किती कोपऱ्यात पण फणस आहे तिथे, दोन तिथे वरती चार आहेत.
हा हा, दिसले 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 दिसले.
हे बघ इकडे पण आहे वरती.
एवढं वर तुम्ही बघितलं.
हा, हे बघ इकडे पण आहे. खूप फणस लागले.
मस्त फणस आणि हे छान एकदम ग्रीनरी कसली दिसतेय ना, सुंदर छान दिसतंय.
झाले का सगळे?
हा, आणि दाजी कसं वाटलं जेवण? रिव्ह्यू सांगा. दाजी एकदम गोवन झालेत, एकदम चंकी पंकी पंकी शर्ट. कसं वाटलं जेवण? आवडलं?
पापलेट आवडले मला.
प्रॉन्स.
एकदम टाईट झोपली आज, भयंकर झोप.
आता कोणतं कुठे जायचं आपल्याला स्वप्नाली?
गोवा, ते गोवा. एक मिनिट.
<laughs>
तिला
Dona Paula.
Dona Paula.
ओवी हो, किती जाम झोपली मंगलताई.
चला आता आपण डोना पावला बीच बघायला जाऊया. आणि इथे चिनू झोपलेली आहे.
तुझ्याजवळ छत्री आहे का?
बघूया ना.
अगं चालत नाही म्हणतात, 1 किलोमीटर आहे.
आता आम्ही इथे उतरलो, पण आतमध्ये म्हणतात, कोण म्हणतं 1 किलोमीटर आहे, कोण म्हणतात 400 मीटरवर आहे. आता इथून आम्ही चाललेलो आहोत डोना पावला बघायला.
ए भैया किती आहे? कितना लंबा है?
400 मीटर.
400 मीटर.
हा,
हा काय 1 किलोमीटर?
चला चला चला. काय हो? हा, कोण म्हणतंय 1 किलोमीटर, कोण म्हणतंय 400.
400.
बघूया. आप्पा अंकल निघाले बरोबर चालायला. अरे वा, त्यांनी सुरू झाले आणि हे दोघं जण बसलेत गाडीमध्ये. आप्पा अंकल सुरू पण झाले बघा. छान, आता डोना पावलाचा व्ह्यू सुरू झालेला आहे. किती सुंदर दिसतंय मंगलताई. काय हो? सगळेजण एक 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 येत आहेत. दाजी आलेत, आप्पा अंकल पाठी आहेत. चला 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 डोना पावला, चलो चलो,
देव पावला.
देव पावला, चला पावला, डोना पावला, देव पावला, चला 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 चला. कोणीच नाहीये बघा, आहे ना? चला वॉकी वॉकी करत जाईल ते. आतमध्ये जायला तिकीट आहे. आतमध्ये हे तिकीट आहे. नाही ना, आपण तिथपण जाऊया ना. ते बघा तिथे जाऊया, बघूया, जाऊया. तिकीट काढायचे आहे. तिकीट काढल्या, दाखवा तिकीट. चला चला, डोना पावला एवढा आलोय आणि मग चला.
ए, आलो तर बघून घ्या ना. हा, परत परत थोडी येणार आहे.
कशाला कंटाळा करता? ते गाडीत बसून झाले, ते जे गाडीत बसलेत ना.
अगं ऐकती का तू?
आळशी ते आळशी.
मी काय बोलते, तू काय बोलते?
बघा सुंदर मस्त छान असं व्ह्यू आहे. तर आपल्याला वर चढून जायचंय, जिने आहे तिथे आणि वर जाऊयात आपण. हा आता जिने चढून वर जाऊया, हळूहळू थांबत थांबत जाऊया, पण जाऊया. डोना पावलाला जायचंय, हळूहळू जाऊ, थांबत.
हा, जायचं जायचं जायचं. आलोय ना आपण डोना पावला.
देव पावला पाहिजे ना बाई.
हा
देव पावेल, चला वर.
दाजी हळूहळू श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. अप्पांकल असल्यानंतर कसलं आपल्याला काय हो?
हे बघा, इकडून बघा, इकडून बघा,
बघा
हे बघा. हा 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 हा.
मस्त.
हे काय
हे बघा,
कर. खाली उतरून करा ना.
अरे वा.
बघा,
आणि हे बघा इथे हे आहे मेन त्यांचं ना.
हे हा पॉइंट.
हे बघा, हे बघा डोना पावला
देव पावला.
त्यांचं हे आहे.
हे बघा, आले की नाही देव पावला की नाही आपल्याला?
अरे वा,
देव पावला.
जाऊया
बरं येते सगळं सगळं.
वर जाऊया जाऊया. इकडे फोटोशूट होत आहेत मस्त.
हा, चला आता वर जाता.
मध्ये मध्ये असे जिने चढून झालं का मध्ये मध्ये असे छोटे छोटे पॉइंट आहेत, तिथे जाऊन आपण फोटो सेशन करू शकतो. आता आपल्याला अजून वर जायचंय.
राणी
सुंदर,
नाही, मी आलेलीच आहे बाई.
हे बघा खूप सुंदर दिसतंय वरून,
दोनदा आली पण आम्ही एकदा.
किती सुंदर व्ह्यू दिसतोय इकडनं, सगळीकडून समुद्र
बायरा
मस्त. खूप पाण्याच्या लाटा येत आहेत जोर जोरामध्ये आणि नेहमीसारखंच वरचा पूर्ण आकाशामध्ये ग्रे कलर झालेला आहे, तसंच पाण्याचा कलर सुद्धा ग्रे कलरच दिसत आहे. झाला डोना पावला चढून आलं. आता काय पुढचं काय प्लॅन?
तुमचा प्लॅन आता रूम वर जायचं.
रूमवर जायचं.
चला दाजी पण इथे थोडासा आराम केला वर आपला चढून आल्यामुळे.
हो, बरं वाटतं.
किती उंच, इथून किती सुंदर दिसतंय ना, है ना?
फार नाही उंच झालं.
एवढं जास्त उंच नाहीये, थोड्याच पायऱ्या आहेत. पण पूर्वी ना ते असे हे लावले नव्हते, आता सगळे छान त्यांनी ग्रिल वगैरे लावलेली आहे. हो, डोना पावला बीचला आता टाटा बाय बाय करा दाजी. डोना पावलाला करा टाटा बाय बाय. चला आता आपण एक्झिट घेतोय. चला तिकीट संपली आपली, आता बाय. आपण कॉफी प्या. काय हो कॉफी दाजी, एन्जॉय कॉफी.
Chai chai chai, not chai, not coffee.
अच्छा अच्छा अच्छा,
We are taking chai.
चाय. आणि मंगलताई चहा फ्रेश, आणि ही माझी कॉफी.
हा हा
ते बोलले तिथं काहीच नाही. मी म्हटलं मी बघते.
कॉफी.
नाही नाही, ते नाही.
चला आम्ही आता कॉफी घेतोय. स्वप्ना चिअर्स काकी. अरे वा, चिअर्स. आता आम्ही कॉफी घेतोय. चला आता परत गाडीमध्ये बसून घ्या. आता जायचंय Miramar बीचवर, आणि ह्याच बीचवर जाऊन देतात, नाही तर बहुतेक बीच आता बंद केलेले आहेत, जाऊन देत नाही.
एवढं धुकं का वाटतंय ना? धुकं आहे ना?
आता पाऊस गेला,
तर आता या बीच
देव पावला.
डोना पावलाला आले नाही ना, तुम्हाला आता व्हिडिओ मध्ये घेणार नाही का बाप्पा अंकल?
नको घेऊ,
हा नाही गेला.
नको घेऊ,
अजिबात नाही घ्यायचं.
हा आहे
नको घेऊ.
हे बघा यांना घेणार.
की नाही आपल्याला देव पावला की नाही?
हो देव पावलाय.
हा.
<laughs> जे आणि ज्याच्या नशिबात होतो तोच माणूस जातो, असं कोणी जात नाही तिथे. रोहन पण नाही आले, हे पण नाही आले. तुम्हाला कट आता.
दोन्ही आरजी नाही आले ना?
दोन आरजे आले नाहीये.
हा.
Miramar beach. Wow बाबा, इकडे या, इकडे या. अरे वा वा, पुढे या, आतमध्ये जाऊ नका, जास्त जाऊ नका आतमध्ये. या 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 या. सीट्या इन्स्ट्रक्शन देत आहे, जास्त पाण्यामध्ये जायचं नाहीये, ते सगळीकडे फिरतायत. बरोबर, असं झालंच पाहिजे तरच लोकांना समजेल. बरोबर ना हो?
लाटा बघायच्या खरं.
हा, मगाशी फोटो सेशनसाठी आम्ही नुसती छत्री घेऊन काढत होतो, पण आता हा खरोखरचा पाऊस आहे मंगलताई, बरोबर ना?
हो मग
आता घरी आलो, फ्रेश झालो चांगले, आणि खूप दमलो होतो, सकाळपासून सगळीकडे फिरत होतो. घरी आल्यानंतर छान जेवण बनवून ठेवलेलं, एक कुक आली होती, तिने छान जेवण बनवून ठेवलं आणि आता जेवण केलेलं आहे.
मम्मी बाहेर नाहीये, त्यांनी नेले घरी.
आणि काय काय बनवले ते बघूया. बनवलेलं आहे मटर पनीर, शाही पनीर, अच्छा ओके. आणि सलाड आहे आणि गरम गरम फुलके केले करते ती. आणि याच्यामध्ये अच्छा, ओवीला आवडली का?
आणि भेंडीची भाजी.
कोणती भेंडी?
नको ग.
नाही नाही,
आणि फॅन्टा.
हा ही भेंडी.
ए नको ना काय आहे ना, एवढ्या भाज्या आहेत ना.
अच्छा, भेंडी मसाला काय भेंडीची भाजी आहे. ओवी आवडली?
सोड.
नाही आवडली? काय नाही आवडलं तुला?
भेंडीची भाजी मी खाल्ली पण नाही, फक्त पनीरची.
आवडतच नाही हो.
शाही पनीर खूप मस्त होतं.
शाही पनीर एकदम मस्त, पनीर मटर मसाला.
पनीर मटर मसाला.
ओके काकी, एन्जॉय.
आणि आम्ही फॅन्टा पण पित आहोत.
मंगलताई मस्त, मंगलताई हां चला.
फॅन्टा पण.
आणि फॅन्टा पण पितायत ह्या मध्ये मध्ये.
त्या अंकलला सांगा.
आता आम्ही देखील जेवून घेणार आहोत, सगळेजण जेवायला बसणार. ही एक पंगत झाल्यावर आम्ही जेवायला बसणार आहोत. आणि आता हा ब्लॉग ना मी इथेच एंड करते.
या ब्लॉगला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
आणि तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
पुन्हा पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि त्या गोव्यातल्याच ब्लॉगमध्ये. Okay okay,
bye.
Bye.